नमस्कार सर, AGC स्पोर्ट्सच्या ऑफ the field या podcast सेगमेंटमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
सर, तुम्ही अनेक स्पर्धांमधून तुमचं यश नेहमीच सिद्ध केलंय, पण या स्पर्धांबाहेरील बिराजदार सर कसे आहेत ते आज आम्हाला जाणून घ्यायचं आहे. सर, नुकताच शिवछत्रपती पुरस्काराने तुम्हाला गौरवण्यात आले.
हो.
सर्वप्रथम तुमचं हार्दिक अभिनंदन.
येस.
सर, इथपर्यंत आलात तुम्ही एवढा सगळा प्रवास करून, तर कसं वाटतंय एकंदरीत?
हां, मेहनतीचं फळ भेटतं हे शब्द आहे ना, त्यानुसार मी मेहनत केली, त्यामुळं ते आज मला भेटलेलं आहे. त्याबद्दल खूप छान वाटतं. आणि माझी जर्नी पाहताच गेली तर लहानपणापासून मी एका खेड्याच्या गावामध्ये मोठा झालेलो आहे. माझं गाव कोळसूर आहे, जिल्हा जिल्हा धाराशिव आहे. त्यामुळे तिथून माझा प्रवास चालू झालेला आहे त्या त्या पद्धतीने.
सर, घरच्यांचा सपोर्ट कसा होता?
माझी बॅकग्राऊंड बघायला गेल्यानंतर माझी फॅमिली हे फार्मर फॅमिली आहे. आता फार्मर म्हटल्यानंतर शेती पण जास्त हवी आहे, पण आम्हाला शेती थोडीशी कमी आहे. त्यामुळे मग भाऊ वगैरे रोजगार वगैरे करतात, बाहेरची शेती वगैरे करतात. त्यानुसार मग फॅमिली बॅकग्राऊंड शून्यच आहे असं म्हणायला काही वाईट नाही.
सर, तुमचं बालपण कुठे गेलंय?
माझं बालपण 6 वर्ष मी लहान बालपण हे गावामध्येच गेलेलं आहे माझं. त्यानंतर मला एका हॉस्टेलमध्ये घरच्यांनी ठेवलेलं आहे. त्यानंतर मी हॉस्टेलमधूनच माझं 10वीपर्यंत पूर्ण शिक्षण झालेलं आहे. शाळेचं नाव आहे निवासी अपंग शाळा सास्तूर.
हो.
ते तिथं डिसेबल पर्सनची शाळा आहे प्रॉपर. तिथूनच मला त्या खेळाची आवड निर्माण झाली. तिथे कोचेस भेटले, बालाजी नादरगे सर म्हणून आहेत. त्यांनी मला सांगितले की पॅरा गेम खेळ, तिथून तुला काहीतरी पुढं भविष्यात त्याचं काहीतरी होईल. तर असं सांगितल्यामुळं त्यानंतर मी त्यांचं 10वीपर्यंत तिथं शिक्षण पूर्ण झालं माझं. त्यानंतर त्यांनी भरपूर मला प्रोत्साहन दिलं आणि त्यांनी मला सांगितले की पुढं हे कंटिन्यू करत जा. कारण 10वी झाल्यानंतर आपण नंतर तिथं जात नाही आहे ना. त्यानंतर फक्त त्यांचं काम एक गायडन्स करणं होतं. त्यांनी प्रॉपर आम्हाला गायडन्स केलं, त्यामुळं आज मी इथंपर्यंत आहे.
तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं त्यानंतर 10वी झाल्यानंतर माझं शिक्षण लातूरमध्ये झालेलं आहे. लातूर दयानंद कॉलेज, तिथं माझं 10वी 12वी झाली.
हां हां.
त्यानंतर मी जॉबसाठी तिथं असतानासुद्धा मी जॉब करत होतो. 10वी 12वीसाठी एक हॉटेल होतं, तंदुरी म्हणजे धाबा होता. धाब्यामध्ये मी वेटरचं काम केलेलं आहे.
7-8 महिने वेटर केलेला आहे. त्यानंतर मी तंदूर वगैरे असं बनवतात ते वेटरचं काम करत असताना ते शिकलो तंदूर वगैरे करण्यासाठी. मग तिथं त्यानंतर 12वी पूर्ण केली. तिथं स्पोर्ट्समध्ये तेवढं म्हणजे हे नव्हतं की सपोर्ट नसल्यामुळे मी स्पोर्ट्स करत नव्हतो त्या त्या टायमाला. पण हे शिक्षण वगैरे करत असताना मग पार्ट टाईम जॉब करणं, कुठं हॉटेलवरती काम केलं. त्यानंतर मग मी कुरिअर बॉय, ते पोस्टमॅन वगैरे असं ते काम केलं.
हां, हां.
त्यानंतर मग मी विचार केला की मुंबईला शिफ्ट व्हावं आता, की की आर्थिक परिस्थिती पण कमजोर होती.
हं.
मग मुंबईमध्ये युरेका फोर्ब्स म्हणून एक कंपनी आहे, त्यामध्ये कॉल सेंटर होतं.
हं. हं.
त्या ठिकाणी मी 2000 मे बी 17मध्ये शिफ्ट झालेलो आहे, 17मध्ये तिथे.
हं, हं, हं.
त्यानंतर तिथं शिफ्ट झाल्यानंतर मग मी पुढचं शिक्षण चालू ठेवण्यासाठी मुंबई युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घेतलं. तिथं ग्रॅज्युएशनसाठी ॲडमिशन टाकलं. First year, second year, third year तिथंच झालेलं आहे माझं. त्यानंतर मग कॉल सेंटरमध्ये 7-8 महिने काम केलं.
हं.
त्यानंतर बाहेरून मला कळालं की मित्राने सांगितलं, क्लाउड कॉम्प्युटरचा कोर्स कर, त्यानंतर तुला काहीतरी फायदा भेटेल.
हं. हं.
मग ते एक वर्षाचा कोर्स पूर्ण केला मी तिथं क्लाउड कॉम्प्युटरचा.
हं.
मग डेस्कटॉप इंजिनियर म्हणून त्याच कंपनीमध्ये लागलो, डेस्कटॉप इंजिनियर म्हणून. मग तिथं 2-3 वर्ष काम केलं. काम करत असताना मग मला वाटलं की यार, आपण आपलं स्वप्न सोडून दुसरंच काहीतरी करत बसलो आहे.
हं.
त्यानंतर मग मी ते सोडून मग परत लॉकडाऊन लागला.
हं.
लॉकडाऊनमध्ये तर मग काहीच करता नाही आलं. मग जॉब फक्त वर्क फ्रॉम होता. मग त्यानंतर हळूहळू प्रॅक्टिस पण चालू केली मी.
हं. हं, हं.
प्रॅक्टिस करत असताना मग म्हणलं आता फुल टाईम आपण प्रॅक्टिसलाच महत्त्व दिलं पाहिजे.
हं.
मग त्यानंतर लॉकडाऊनच्या नंतर मी प्रॅक्टिस कंटिन्यू चालू ठेवली.
हं.
मग इथं आल्यानंतर पुण्यामध्ये येणं म्हणजे हे नव्हतं. मग नातेवाईक वगैरे असं शोधून मग मी नातेवाईकांच्या घरी राहायला गेलो. त्यांनी पण सपोर्ट केला मला नातेवाईकांनी 2-3 महिने.
हं.
पण नातेवाईकाच्या ठिकाणी राहणं म्हणजे अवघड आहे खूप.
हो. हो.
मग त्यानंतर मग मी पुढं मग आमचे कोचेस होते प्रशांत वाघ म्हणून आणि संदीप आपलं सचिन खिलारे.
हं, हं.
मग त्यांनी सांगितले की बाबा ये पुण्यामध्ये, पुण्यामध्ये ये.
हं. हं, हं.
तर मग त्याच्या रूमवरती राहिलो, सचिन खिलारीच्या रूमवरती राहिलो थोडे दिवस. त्यानंतर मग आमच्या कोचेसची वगैरे गाठ वगैरे झाली, त्यांनी ओळख करून दिली की कोचेस वगैरे. मग त्यांच्यासोबत राहायला गेलो मी, शिफ्टिंग झालो. मग तिथून हळूहळू प्रवास चालू झाला.
मग तुमच्या खेळाला एक्झॅक्ट सुरुवात कधी झाली? म्हणजे बालपणापासूनच तुम्हाला खेळाची आवड होती?
हां, बालपणापासून बालाजी नादरगे सर जे आहेत ना, त्यांनी मला स्कूल स्कूल गेम वगैरे असतात पॅराचे, समाज कल्याण जिल्हा क्रीडाचे वगैरे गेम असतात, त्याच्यापासून मी व्हीलचेअर रेसिंग वगैरे करायचो त्या टायमाला.
हां. हं, हं, हं. हं.
मग व्हीलचेअर रेसिंगची किंमत आहे 2 लाख रुपये, 2-3 लाखच्या पुढे येते. मग त्याच्याकडनं आपल्याला काही होणार झेपणार नाही.
हो.
त्यामुळं मी जॅवलिन थ्रो एक स्टार्ट केला ते तेव्हापासून.
हं, हं, मग यामध्ये घरच्यांचा सपोर्ट होता का तुम्हाला?
नाही, घरच्यांचा आता आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे घरचे पण आपण सपोर्ट पण नाही मागू शकत आणि ते स्वतः पण नाही देऊ शकत ना.
हं,
त्यामुळे मी घरच्यांचा तेवढा हे नाही केला की बाबा सपोर्ट करा म्हणून, जास्त फोर्स नाही केला.
हं, हं. ते वडील काय करतात तुमचे?
वडील फार्मर आहेत, शेती.
म्हणजे शेतीवरच तुमचं सगळं अवलंबून आहे.
हो, शेतीवरच पूर्ण कुटुंब अवलंबून आहे.
मग नंतर असं कधी वाटलं की बाबा याच्यातच करावं आता, करिअरच स्पोर्ट्समध्ये करायचंय आपल्याला?
हां, नंतर हां, ज्या ठिकाणी तेव्हा मी जॉब वगैरे करत होतो, त्या जॉब म्हणलं की भरपूर लोड वगैरे असतं.
हं. हो.
मग त्या तेव्हाच वाटलं की बाबा आता आपण स्पोर्ट्सकडेच काहीतरी लक्षपूर्वक केलं पाहिजे. त्या टायमाला सपोर्ट पण थोडा आर्थिक सहायता झाली ना मला, त्यामुळे मी जॉब करत करत असताना मग स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्वमेंट झालं.
हं, हं, हं. तुम्ही पहिला गेम कधी खेळला आणि मेडल फर्स्ट कधी जिंकलं?
पहिला गेम मी 2016मध्ये स्टेटला असं मित्रासोबत, ऑलिम्पिक गेम असतात ना स्टेटचे, मित्रासोबत असं एन्जॉय म्हणून गेलो होतो.
हां, हां, हां.
बघितलं बाबा कसं असतं, काय गेम, नेमकं कुठला गेम चांगला आहे असं चेक केला फक्त.
हं, हं. हं.
त्यानंतर मग मी परत आलो 2017मध्ये, परत गेलो खेळण्यासाठी किंवा काय पुढं काही करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना, त्यामुळे मी गेलो परत.
हं.
मग 2017मध्ये गेल्यानंतर मग माझा काही मेडल नाही लागला स्टेटला.
हं, हं, हं.
मग मी परत निराशा होऊन वापस आलो. मग तेव्हापासून कळलं की बाबा आता प्रॅक्टिस केल्याशिवाय पर्याय नाही.
हं.
मग प्रॅक्टिस मग चालू केली मग जोरात.
हो. म्हणजे कसं असतं तुमचं एकंदरीत शेड्यूल, रोजची प्रॅक्टिस कशी असते?
हां, मॉर्निंगला आता सध्या तरी शेड्यूल आहे, मॉर्निंगला 5 ते 7-8पर्यंत असतं मॉर्निंग सीझन आणि इव्हनिंगला असतं 3 ते 6पर्यंत.
हं. हं, हं.
हो, आणि मध्ये रेस्ट, डाईट वगैरे ह्या सर्व गोष्टी आल्या.
म्हणजे हं. स्पर्धेच्या आधी तुम्ही प्रॅक्टिस तर फुल टाईम करतात. मग ऑड टायमिंगला कसं असतं?
हां, फुल टाईम.
म्हणजे ज्यावेळेस स्पर्धा नसतात त्यावेळेस म्हणजे कंटिन्यूच असते का प्रॅक्टिस?
हां, कंटिन्यू प्रॅक्टिस असते. कधी ऑफ सीझनला लोड वगैरे थोडं रेस्ट करण्यासाठी बास्केटबॉल वगैरे असं खेळत असतो आधीमध्ये, फन गेम म्हणून.
हां, हां. बास्केटबॉल का चॉईस केलं तुम्ही, व्हीलचेअर बास्केटबॉल?
हा व्हीलचेअर बास्केटबॉल की मी जेव्हा लॉकडाऊनमध्ये जॉब वगैरे सोडला, त्यानंतर मी पुण्यामध्ये आलो.
हं.
पुण्यामध्ये आल्यानंतर मग मला स्पोर्ट्ससाठी फीस वगैरे असते. आमचे कोचेस आहेत प्रशांत वाघ म्हणून, त्यांनी मला कोचिंग फीस पण नाही घेतली आतापर्यंत.
हं. ओ.
हां हां, त्यांचं मग मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आतापर्यंत माझ्यासाठी एवढं पूर्ण केलेलं आहे.
हं.
त्यानंतर मग मी हळूहळू आता बाकीच्या गोष्टी पण लागतात ना, रूम रेंट, न्यूट्रिशन, डाएट वगैरे करण्यासाठी मग मी पार्ट टाईम जॉब करायचा नाईटला वगैरे, झोमॅटो बॉय म्हणून करायचा.
हो. हं. हं.
मग त्यामध्ये एक वर्ष कंटिन्यू केलो. त्यामध्ये थोडं ॲक्सिडेंट झालं माझं.
हो.
हां, मग त्यामुळे बेड रेस्ट वगैरे सांगितली होती.
हं, हं.
पोटाला वगैरे ते डिवायडरला लागून ॲक्सिडेंट झालं होतं.
हो.
ट्रकनी वगैरे ठोकलं होतं मला.
बावधन साईडला तिथं क्रॉस आहे ना, ते त्या ठिकाणी झालं होतं ॲक्सिडेंट.
हं, हं. हं. हं.
मग ॲक्सिडेंट झाल्यानंतर तो ट्रकवाला तर गेला पळून, मग मी होतो. मग बाकीच्या लोकांनी वगैरे हॉस्पिटलला पोहोचवलं मला. त्यानंतर मग घरच्यांनी मग भरपूर काय सांगितलं. मग सोलापूरला वगैरे गेलो, ऑपरेशन वगैरे झालं माझं, पोटाचं वगैरे ऑपरेशन झालं.
हं.
15 टाके पडलेत मला पोटाला सध्या तरी. हो. मग घरच्यांनी सांगितले की आता काहीच करायचं नाही, आता शेतामध्ये राहा किंवा इथं राहा घरामध्ये, आता स्पोर्ट्स वगैरे सगळं सोडून द्यायचं.
हं.
मग त्यानंतर सांगितल्यानंतर ऑपरेशन वगैरे झालं. असं डॉक्टरने सांगितले की 6 महिने तरी काय करायचं नाही.
हं.
पण आता माझा इव्हेंट होता 2 महिन्यानंतर लगेच इव्हेंट होता, नॅशनल गेम होते बालेवाडीमध्ये.
हं.
मग मी विचार केला आता असं राहिलं तर माझं काही नाही होऊ शकत, मग घरचे पण त्रास देत आहेत, मग काय करायचं. मग विचार केला की 1 महिन्यानंतर मग मी थोडंसं नॉर्मल झालो. मग पुण्यामध्ये आलो, घरच्यांना काही काही गोष्टी सांगून मग पुण्यामध्ये आलो, शिफ्ट झालो. मग त्यानंतर मग डॉक्टरांनी ते सांगितलं की जिम करायचं नाही, वर्कआउट करायचं नाही. मग त्यानंतर मग मी बास्केटबॉलचं मला समजलं की बास्केटबॉल की इथं इथं आहे म्हणून, डेक्कनला म्हणून या पुणे रायडर म्हणून एक हे आहे फाउंडेशन, तिथं बास्केटबॉल होतात.
हं.
मग तिथं गेल्यानंतर मग समजलं की बुवा चला आपण प्रयत्न तर करू.
हं.
आपल्यासारखे सर्व लोक होते, त्यामुळे जरा चांगलं वाटलं की बाबा आपल्यासारखे सर्व लोक आहेत.
हं.
त्यामुळे मी तिथं जॉईन झालो. फन म्हणून जॉईन झालो होतो अगोदर, टाईमपास करू आपण, खेळूया जरा, थोडं माइंड शांत होईल किंवा डिप्रेशन जाईल आपल्या डोक्यातून वगैरे.
हं.
मग तिथून मी स्टार्ट केलं, बास्केटबॉल जॉईन केलं.
हं.
तिथं हळूहळू मग कॉन्फिडन्स आला, त्यामध्ये जरा मला चांगलं वाटायला लागलं. मग मी नॅशनलपर्यंत गेलो. गेल्या वर्षी बास्केटबॉल नॅशनल टीममध्ये सिलेक्शन झालं माझं.
अरे वाह!
हो.
सर, मग बास्केटबॉल आणि भालाफेक दोन्ही तुम्ही खेळत होता का?
हो, बास्केटबॉल आणि भालाफेक आधी माझा ॲक्सिडेंट झाल्यामुळं मी बास्केटबॉल जॉईन केलं ॲक्च्युली.
जॉइन केलं.
हां, कारण डिप्रेशन वगैरे होतं, त्यामुळं काय करू नाही शकत आता काय नाही, म्हणून मी हळूहळू जे बास्केटबॉल जॉईन केलं.
हं.
त्यानंतर मग मी जॅवलिन कंटिन्यूच ठेवलं, पण माइंडमध्ये तर जॅवलिन होतंच, पण बास्केटबॉल एक फन गेम म्हणून चालू केला होता.
हं, हं. जॅव्हलिनच होतं. हं. म्हणजे तुमचा गोल जॅव्हलिनच होता.
हां, जॅवलिनच गोल आहे.
मग जॅव्हलिनमध्ये तुम्ही पहिलं मेडल कधी मिळवलं?
जॅवलिनमध्ये पहिलं मेडल 2018मध्ये भेटलं नॅशनलला, पंचकुला स्टेडियममध्ये.
हं.
हो, हरियाणाला झाले होते नॅशनल गेम, तेव्हा मला ब्रॉन्झ होतं.
हं, हं. हं, हं. ओ.
हो.
पहिलं गोल्ड मेडल कधी मिळालं?
पहिलं गोल्ड मेडल 2020-21मध्ये भेटलं. हो, 21मध्ये, 2021मध्ये गोल्ड मेडल भेटलं.
हां, हां.
अगोदर पंचकुलाला ब्रॉन्झ मेडल होतं. त्यानंतर आता म्हणलं आता गोल्ड घेतल्याशी तर काही नाही करायचं, चला मग प्रॅक्टिस सुरुवात केली.
हं.
कोचेस चांगले भेटले, सचिन खिलारी माझा मित्रच आहे, म्हणजे गायडन्स वगैरे केला त्यांनी मला की बाबा असं इथं ये, पुण्यामध्ये ये आणि इथं प्रॅक्टिस कर, व्यवस्थित होऊन जाईल, काही टेन्शन नको घेऊ, असं सांगितल्यामुळे थोडंसं चांगलं वाटतं ना माणसाला.
हं, हं, हं. हं.
हो.
सर, आता कोणताही खेळ खेळायचा म्हटलं तर गुरु हा लागतोच.
हो, गुरु लागतो.
मग तुमच्या जॅव्हलिनमधले गुरु आणि तुमच्या वैयक्तिक लाईफमधले गुरु कोण आहेत?
वैयक्तिक लाईफमधले गुरु म्हणताच गेलं तर बालाजी सर आहेत. त्यांनी लहानपणापासून मला इथपर्यंत आणलेलं आहे.
हं.
बालाजी नादरगे म्हणून त्यांनी सास्तूरला असतात ते, निवासी अपंग शाळेवरती.
हं, हं. हं.
लहानपणा पहिली ते दहावी मी त्यांच्याच अंडर शिकलेला आहे आणि त्यांनीच माझी लाईफची जर्नी पुढं ढकललेली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यानंतर मग स्पोर्ट्स इव्हेंटमध्ये गेलं तर मार्गदर्शक म्हणून स्पोर्ट्सचा सचिन खिलारीला देईन की सचिन खिलारीने मला सांगितलं की पुण्यामध्ये ये, इथं प्रॅक्टिस कर.
हं.
त्यांनी मग त्यानंतर मग माझे प्रशांत वाघ सर कोच आहेत, त्यांनी मला इथपर्यंत पुढं ढकलण्याचं काम केलेलं आहे, शिकवण्याचं काम केलेलं आहे.
हं. अरे वाह! सर, आता इथपर्यंत तुम्ही आलात, या प्रवासामध्ये तुम्हाला खूप साऱ्या अडचणी आल्या असतील, तर तुम्ही या सगळ्यांना कसं फेस केलं?
हो. तर अडचणी तर प्रत्येक प्लेअरला येतातच आज ना उद्या, पण अडचणीचा सामोरे जायलाच पाहिजे, कारण अडचणी आल्याशिवाय प्लेअर नाही होऊ शकत.
हो. अगदीच.
हो, त्यामुळं अडचणीला सामोरे करून एक एक पाऊल पुढं ढकलत ढकलत आलेलो आहे इथपर्यंत.
या खेळासाठी फिजिकली तरी तुम्ही एक्सरसाइज वगैरे करतच असाल, पण मेंटली स्टेबल राहणं किती महत्त्वाचं आहे?
हो. मेंटली स्टेबल राहणं भरपूर गरजेचं आहे, कारण इव्हेंट वगैरे असतात, त्यामुळे स्टेबल राहावं लागतं माणसांना, की आर्थिक मदत असो, आर्थिक मदत तरी मेन स्टेबिलिटी आर्थिक मदतच पाहिजे.
हो.
आर्थिक मदत असले तरच माणूस पुढं जाऊ शकतो.
हं, हं, हं. सर, हा गेम जो आहे जॅव्हलिन, हा थोडासा खर्चिक आहे खूप. तर घरून कसा सपोर्ट होता तुम्हाला?
हो, खर्चिक आहे. स्टार्टिंगला तर घरून सपोर्टच नव्हता, म्हणजे मी स्वतःच जॉब करायचं, स्वतःच इव्हेंट म्हणजे प्रॅक्टिस करायचं, त्यामुळं सध्या तरी सपोर्ट नव्हता.
हं. हं.
त्यानंतर मग हळूहळू जसं जसं इंटरनॅशनल लेवलला वगैरे गेलो, त्यानंतर मग मला स्पॉन्सरशिप वगैरे येतात, त्याच्यानुसार मी खर्च वगैरे आता सध्या चालतं.
हं. स्ट्रक्चर कसं आहे जॅव्हलिनचं एकूणच?
जॅवलिन एक 600 ग्रामचा जॅवलिन असतो आणि आमचा इव्हेंट आहे जॅवलिन थ्रो F57, हा क्लासिफिकेशन असतो.
हं. हं.
आमची डिसेबिलिटी पर्सनची वेगवेगळी कॅटेगरीज असतात, क्लासिफिकेशन असतात, त्यानुसार ते ठरवले जातात की तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्ही खेळू शकता.
हं, हं. हं, हं. सर, असा एखादा टर्निंग पॉइंट असेल तुमच्या लाईफमध्ये की तिथून लाईफ पूर्णच टर्न झाली आहे, पूर्णच यू टर्न घेतलाय लाईफने?
हां, लाईफमध्ये युटर्न म्हणजे चांगले गायडन्स भेटलेले आहेत मला, त्याच्यानुसार माझ्या लाईफमध्ये थोडंसं युटर्न झालेलं आहे की माझं झोमॅटोचं जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा पण मी खूप ह्याच्यामध्ये होतो.
हं. हं.
त्यानंतर मग हळूहळू पुणे रायडरमध्ये जॉईन जसं झालो त्यानंतर माझी लाईफ थोडीशी चांगली व्हायला लागली.
हं.
हो, त्यामुळे thank you Pune rider.
आधी तर तुमच्या घरच्यांचा सपोर्ट नव्हता तुम्हाला, तर आत्ता तुम्ही शिवछत्रपती पुरस्कार पण मिळवला आहात, तर आत्ता घरचे काय म्हणतात, म्हणजे त्यांच्या भावना काय?
हो. हो. आता घरच्यांची भावना, ते खुश आहेत, कारण ते शिवछत्रपती अवॉर्ड भेटल्यानंतर ते पहिल्यांदाच पुण्यामध्ये आले होते.
ओ.
पुण्यामध्ये येऊन मग ते सगळं पाहिले माझं काय आहे ते इव्हेंट वगैरे.
हं, हं.
त्यांना पण माहिती नव्हतं ना मी नेमकं मुलगा काय करतो. <chuckles> कारण आता ती गावी असल्यामुळं थोडंसं नॉलेज वगैरे थोडंफार कमी असतं ना, त्यामुळं ते हे होतं.
हो. <chuckles> हां. हं, हो. सर, या खेळासाठी कोणते दोन कौशल्य म्हणजे जे खूपच महत्त्वाचे आहेत, कोणते कौशल्य लागतात?
ह्या कौशल्य फक्त काय, जिद्द पाहिजे एक मनामध्ये, की जिद्द असल्याशिवाय माणूस काही करू शकतं.
हं. हं.
दुसरी एक मेहनत लागते, तुम्ही मेहनत करा, काही ना आज ना उद्या तुम्हाला ते यश मिळणारच आहे.
जॅव्हलिंगमधले बिराजदार सर आणि घरचे बिराजदार सर, काय फरक वाटतो तुम्हाला?
घरची बिराजदार सर म्हणले काय, आपलं घरामध्ये जे काम असतं ते आता डाएट वगैरे, आता मी सध्या तर बॅचलरमध्येच राहतो.
हां, हां.
डाएट न्यूट्रिशन वगैरे स्वतःच बनावं लागतं, स्वतःच ते हे करावं लागतं, हे बनवावं लागतं, चपाती म्हणा, भाजी म्हणा किंवा इतर गोष्टी स्वतःच स्वतः करावं लागतं.
ओ. हं, हं. तुम्हाला येतं स्वयंपाक?
हो, स्वयंपाक वगैरे शिकलं येतं, कारण लहानपणापासून मी बाहेरच राहिलो ना, त्यामुळे मला मुलामध्ये राहून राहून ते शिकलं जातं.
हं. हं, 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 हं. आत्ता जॅव्हलिन व्यतिरिक्त अजून आणि बास्केटबॉल व्यतिरिक्त अजून दुसरे कोणते खेळ खेळता का तुम्ही, छंद म्हणून, आवड म्हणून?
आवड म्हणून आता सध्या तर हे दोनच खेळतोय.
हं.
अगोदर खेळायचे शॉर्टपुट आणि डिस्कस खेळायचं. स्टेट लेवलला मेडल आहेत मला, स्टेट लेवलला तिन्ही याच्यामध्ये इव्हेंट खेळतो मी स्टेट लेवलला, जॅवलिन, डिस्कस आणि शॉर्टपुट तिन्हीमध्ये मेडल आहेत.
हं, हं.
पण माझा मेन फोकस जॅवलिनवरच आहे 2018पासून.
जॅव्हलिनमध्ये तुम्ही असा एखादा प्रसंग आला का तुमच्यावरती की आपल्याच मित्रासोबत स्पर्धा आहे आपली?
हां, जॅवलिनमध्ये माझा एक हरियाणाचा आहे मित्र, त्यासोबत आता माझं क्लासिफिकेशन अगोदर वेगळं होतं, त्यामुळे त्याचा आणि माझा काही संबंध नव्हता येत, पण आता येतोय.
हां. हां. हं.
आता तो पण टॉपवर आहे, मी पण टॉपवर आहे, त्यामुळे आता येतो प्रसंग, पण काय नाही, एक दुसऱ्यासोबत पुढे जाऊयात घेऊन सोबत.
<chuckles> हं. मग कसं वाटतं त्यावेळेस? त्यावेळेस मैत्रीची भावना येते का तिथे?
नाही, आता स्पोर्ट्समध्ये मैत्रीची भावना नाही येत ना, आता एकमेकाचे विरोधकच आहे सध्या.
नाही येत. कसं?
हो, त्यामुळे स्पोर्ट्सची भावना नाही येत तेवढं.
कधी फॉरेनर प्लेयर्स सोबत खेळण्याचा वेळ आलाय का? खेळण्याची वेळ आली?
हो, आता मी दुबई ग्रँड प्रिक्समध्ये गेलो होतो फेब्रुवारीमध्ये.
हं.
मग त्यावेळेस होते फॉरेनर वगैरे, USAचे वगैरे प्लेयर भरपूर होते, दुबईचे वगैरे.
हं, हं.
मग तिथं खेळलो. काय एक्सपिरियन्स तरी शेवटी आपल्या देशाचं नाव पुढं करायचंच आहे, त्यामुळं जे रक्त सळसळतं त्यामुळे ते काय अडचण नाही.
आता तुमचा नेक्स्ट गोल काय आहे?
आता नेक्स्ट गोल आता सध्या तरी वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे फेब्रुवारीमध्ये, त्यामध्ये क्वालिफाय करायचं आहे आपणाला आणि देशासाठी मेडल आणायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं. त्याची प्रॅक्टिस कशी चालली सगळी?
हो, प्रॅक्टिस आता सध्या प्रॅक्टिस करूनच चालू आहे मी इथे.
ओ. <chuckles>
प्रॅक्टिस मॉर्निंग आणि इव्हिनिंगला असते प्रॅक्टिस.
हं, हं, हं.
सर, या क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या नवोदितांसाठी तुम्ही काय सांगाल?
ह्यांच्यासाठी एवढंच सांगेन की मेहनत करा, मेहनतीचं फळ नक्की भेटेल तुम्हाला. आणि एक वाक्य आहे की एक वाक्य ऐकलं होतं मी इंस्टावरती वगैरे, तुमचे कपडे किती फाटके असले तरी स्वप्न मोठे बघा, एवढंच आहे.
हं. हं, हं. सर, एक शेवटचा प्रश्न, आमच्या podcast सेगमेंटमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं?
हां, इथं podcast की जे महाराष्ट्राचे प्लेयर आहेत, जे जगाला माहीत नाही आहे, ते ह्या podcast थ्रू आम्ही जगाला दिसतोय की हे प्लेयर आहेत महाराष्ट्राचे. आणि पॅरासाठी पण हे भरपूर काही podcast तुमचे भरपूर काही करतायत, त्यामुळे AGS
AGC.
podcast धन्यवाद मानतो की आमच्यासारख्या प्लेयरला तुम्ही महाराष्ट्रापुढे आणताय, देशापुढे आणताय.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना एवढी छान माहिती दिली आणि आपल्या महाराष्ट्राकडे तुमच्यासारखा एक चांगला खेळाडू आहे जो नक्कीच भविष्यात जे काही नवोदित येऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी प्रेरणा देणार असेल. तर thank you so much.
Yes, thank you.